थांबता यायला हवं. आयुष्यात क्षमता खूप महत्त्वाच्या असतात. आपल्यात असणाऱ्या क्षमता ओळखता जरी आल्या तरी क्षमतांचा कस कुठे आणि किती लावायचा हेही कळलं पाहिजे. आयुष्याची वाटचाल करताना ऐलतीरावरून पैलतीरावर जाताना कोण किती वेगाने येत आहे याचा देखील अंदाज घेऊन अपेक्षित ठिकाणी थांबता यायला हवं. प्रत्येक वेळी आपणच वेगाने धावू हा फाजील आत्मविश्वास निराशेच्या रस्त्याला आपल्याला नेऊ शकतो. जिथे क्षमतांचा आदर होतो तिथेच फक्त थांबावं. समाजाच्या दृष्टीने अस्तित्व निर्माण होते ते जवळ असणाऱ्या आर्थिक परिस्थितीनुसार अथवा डिग्रीनुसार. या दोन्हीपैकी काहीच नसेल तर जगाच्या दृष्टीने कर्तृत्वाला शून्य किंमत असते. एक निरीक्षण. जयमाला कुलकर्णी, माझी आई.